आलेला आहात. त्याचं कारण हे आहे की आपण पत्रकार परिषद घेण्याचं कारण, मुख्य कारण हे की तुम्हाला सर्वांना माहीत आहे की गेल्या गुरुवारी 12 तारखेला, गेल्या गुरुवारी आपल्या विपश्यना बुद्ध विहाराच्या समोर पोलीस PI Mangesh Jagtap यांनी जी नोटीस लावली, ती नोटीस पाहून सर्व समाजातील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी सर्वांच्या भावना उद्रेक झाल्या. सर्वांना संताप उद्वेग व्यक्त केला की जी बुद्धभूमी ही गेल्या 60-70 वर्षापूर्वीची पूजनीय भदंत विश्वानंद बोधी महास्थवीर यांच्या नेतृत्वानं, त्याही अगोदर पूजनीय भदंत उपाली पंडित यांच्या वास्तव्यामध्ये जी भूमी होती त्या भूमीला आज 70 वर्ष होऊन गेले. तर त्या 70 वर्षामध्ये जर तुम्ही या भूमीला जर अतिक्रमण करत असाल तर ही सर्व समाजासाठी म्हणजे जी ऊर्जाभूमी आहे, ज्या ठिकाणी धार्मिक चळवळ उभी राहते, ज्या ठिकाणी सामाजिक चळवळ उभी राहते, अशा ठिकाणी जर तुम्ही धार्मिक अतिक्रमण करत असाल तर आमच्या या शहरामध्ये जे काही 52 पुरे आहेत, सर्व पुरे हे सुद्धा अतिक्रमण होऊ शकतात. म्हणजे खूप संतापाची बाब आहे. आणि म्हणून सर्व समाजाच्या वतीनं आम्ही कालच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काल परवा CP ऑफिसला जाऊन त्या लोकांच्या सर्व निदर्शनास आणलं की ही आमची भूमी जी आहे अतिक्रमण असून आम्ही नियमित आहोत. विद्यापीठ जो काही म्हणते की ही जागा आमची आहे, तर ही विद्यापीठ जागा गौतम खरात साहेबांनी सांगितलं सुरुवातीलाच की आम्ही सुरुवातीला पाऊल वाटून जात होतो आणि त्यांची जी भूमी आता जे LLBचं जे काही त्यांचं डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी त्याची जागा आहे, त्यानंतर समोर जी जागा आहे ती समाज बोधीकरणाची जागा आहे. तर हे सर्व अतिक्रमण जे इथं याच्यामध्ये लिहिलं आहे की 12 अतिक्रमण विद्यापीठामधले आहेत, हे 12ही अतिक्रमण सुद्धा विद्यापीठामध्ये असून ही भूमी आमची भूमी आहे. तर या विरोधामध्ये आपण येत्या 7 तारखेला 7 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता आंबेडकरी सर्व अनुयायी, सर्व भिक्खू संघ आणि सर्व नेते मंडळी सर्वांच्या नेतृत्वामध्ये बौद्ध जयंतीचा एल्गार मोर्चा करण्यात येणार आहे. धम्मभूमी के सन्मान में भीम सैनिक बदामी हा नारा देऊन आम्ही सोमवारी सकाळी 11 वाजता क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी मार्गे विभागीय आयुक्तालयावर आम्ही धडकणार आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे परिसरातील 12 धार्मिक स्थळांचे काही अतिक्रमण करण्यासाठी या खंडपीठाच्या आदेशानुसार बेगमपुरा पोलिसांनी जे काही गुरुवारी नोटीस बजावल्या त्याच्या विरोधात आम्ही मोर्चा करणार आहोत. तर या निमित्तानं
विद्यापीठात परिसरामध्ये जे काही मंदिर असेल, थडगे असतील, बुद्ध जे काही धार्मिक स्थळं असतील ते काढण्यात यावे म्हणून अशा पद्धतीचं त्या कोर्टामध्ये भूमिका मांडलेली. आता कोर्टाने त्याच्यामध्ये सर्वे केला की बा कुठले कुठले आहेत ते स्पॉट की ज्या ठिकाणी विद्यापीठाने मागणी केली की हे धार्मिक स्थळे ते काढले पाहिजेत.
तर कोर्टामध्ये यांनी जी भूमिका मांडलेली आहे, आता आमचं जो बुद्धविहार हे आहे मेडिटेशन सेंटर, हे विद्यापीठाच्या मालमत्तेच्या बाहेर आहे. विद्यापीठाच्या मालमत्तेचा आणि या बौद्ध लेणीचा कवडीचाही संबंध नाही आहे. आमचं म्हणणं आहे की आमच्या जागेमध्ये, विद्यापीठाच्या जागेमध्ये बुद्धविहार नाही, मेडिटेशन सेंटर नाही, आमचं धार्मिक स्थळ नाही आहे. जाणीवपूर्वक पोलिसांनी हेतुतः काही कारण नसताना ही नोटीस देऊन दलिताच्या बौद्धाच्या भावना भडकवण्यात आलेल्या आहेत आणि ज्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढणार आहोत. म्हणजे बौद्ध लेणे असतील त्या ठिकाणी हवाई मार्गाने, रेल्वे मार्गाने, रस्ते मार्गाने तिथं कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा प्रयत्न केला जातो आणि आहे त्या ठिकाणी भरघोस निधी देऊन विपश्यना सेंटर असेल किंवा बुद्धविहाराची डागडुगी असेल, तिथला पाणी असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असेल, या सुविधा देण्याचं काम त्या माध्यमातून या सुरू आहे. निमित्ताने लाखो लोक त्या ठिकाणी येतात. आपल्याला याची माहिती पूर्णपणे आहे. तर 50 एकर जमीन आमच्या त्या मेडिटेशन सेंटरसाठी द्यावी. त्या मेडिटेशन सेंटरमध्ये केवळ बौद्धच येत नाही आहे, वेगवेगळ्या समाजाचे लोक येतात आणि मेडिटेशन सेंटर हे शासन मान्यता प्राप्त आहे. 7 एकर जमीन अलॉट करावी, तिथं सगळ्या सुविधा द्याव्यात. आज आम्ही आमच्या खर्चामधून त्या ठिकाणी सगळं एक एक रुपया जमा करून आम्ही त्या